पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
मनसे शिवसेना ठाकरे गट युती हा आमचा एकमेव विषय नाही. राज ठाकरे हे योग्य वेळी युतीबाबत निर्णय घेतील, पण अचानक युतीसाठी इतका उत्साह का? उद्धव ठाकरेंचे 60 आमदार निवडून आले असते तर आमचा विचार केला असता का, असा सवाल करत Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी राज उद्धव ठाकरेच्या युतीच्या चर्चेवर पूर्णविराम घालण्याचा प्रयत्न केला. संदीप देशपांडे हे पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी देशपांडे यांनी ठाकरे गटाला प्रश्न करत इशारा दिलाय. गेल्या काही दिवसापासून राज उद्धव ठाकरेंची युती होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास राज्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. ठाकरे गट शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात बोलताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मनसेसोबत युती करण्याबाबत सकारात्मक संकेत दिले. यामुळे राज उद्धव युती होण्याच्या चर्चा जोरात सुरू झाल्या. ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याने राज्यात नवी राजकीय वारे वाहतील अशी चर्चा सुरू झाली. मात्र मनसे नेते संदीप देशपांडे यांच्या एका विधानामुळे मात्र युतीला ब्रेक लागण्याची शक्यता आहे. अचानकच ठाकरे गटाला युतीचा पुळका का आला, युतीबाबत इतका उत्साह आता का, असे प्रश्न संदीप देशपांडे यांनी केल्यानं युतीच्या शक्यतेवर वादाचे ढग दाटलेत. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी विषय लागू करण्याबाबत अध्यादेश लागू करण्यावरून मनसे आक्रमक झाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.